RK studio हा चेंबूरला त्यांनी 2 एकर जमीन घेतली होती. त्यावेळेला त्यांच्या घरच्यांनी सांगितलं होतं, राज कपूर यांच्या घरच्यांनी, की लग्न वगैरे झालेलं आहे तुझं, तर स्टुडिओ बनण्यापेक्षा तू स्वतःचं घर का नाही बनवत आहे? तर राज कपूर यांनी तेव्हा फार मार्मिक उत्तर दिलं होतं. ते म्हणाले होते की जिनके घर बन जाते हैं ना, उनके स्टुडिओ नहीं बनते हैं. आणि हे खरी गोष्ट आहे की जर का स्वतःसाठी पैसा एखादा निर्माता दिग्दर्शक खर्च करत राहिला ना, तर तो बाकीचं जे चित्रपटासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या तो नाही बनवू शकत. आणि राज कपूर यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्टुडिओ निर्माण केला होता. मी म्हणजे उदाहरण तुम्हाला सांगते की घर आया मेरा परदेसी हे जे गाणं आहे ते RK स्टुडिओमध्ये म्हणजे तो बनत असतानाच तिथे त्याचं शूटिंग केलं गेलेलं आहे. मात्र त्यावेळेला RK स्टुडिओची छत बनली नव्हती, कारण जसा पैसा येत होता स्वतःच्या चित्रपटांमधून.